आणि आताची महत्त्वाची बातमी, उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि त्यानिमित्त फुलं खरेदी करण्यासाठी नागरिकांची तुडुंब अशी गर्दी मुंबईतल्या दादरच्या फुल मार्केटमध्ये पाहायला मिळते. संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
लाडक्या बाप्पाचं स्वागत उद्या केलं जाणार आहे. उद्यापासून गणेशोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. मात्र त्याआधी तयारी जी लागते ती म्हणजे मुख्य फुलांची. त्या फुलांच्या तयारीसाठी आणि खरेदीसाठी आपण पाहतोय की मुंबईकरांची तुडुंब गर्दी दादरच्या ह्या फुल मार्केट परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुडुंब गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच फुलांची खरेदी करण्यासाठी किंवा इतरही ज्या वस्तू आहेत म्हणजे कंठी असतील, हार असतील, दुर्वा असतील आणि त्यासोबतच जर आपण पाहिलं तर मग इतरही काही जे सामान जे लोक अगदी शेवटच्या क्षणापर्यंत घेऊ शकतील ती सर्व सामानांची खरेदी आता केली जात आहे. मात्र मुख्य करून फुलांची खरेदी आता सकाळीच नागरिक करतात, कारण का ताजी फुलं आता सध्या येतात मुंबईच्या या फुल मार्केटमध्ये आणि त्यामुळे फुलांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी ती आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे झेंडू, दुर्वा आणि जास्वंद ही जी फुलं गणपतीसाठी लागणारी आहे ती फुलं इथे खरेदी केली जात आहेत. आणि आता हा जो सीझन आहे त्या सीझनमध्ये फुलांचे किमती देखील वाढलेले आहेत. मात्र त्याचा विचार न करता आपल्या लाडक्या बाप्पाला जी लागणारी फुलं आहेत ती फुलं नागरिक इथे आपल्याला खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. ही आता सकाळची वेळ आहे, मात्र संध्याकाळी याच्यापेक्षा दुप्पट गर्दी या मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते, कारण का गणपतीच्या आदल्या रात्रीपर्यंत नागरिकांची तयारी सुरू असते. काय कुठे जर कमी पडलं तर ते घेण्यासाठी देखील धावपळ सुरू असते. मात्र ही सकाळची वेळ आहे आणि सकाळी देखील फुल मार्केट हे आपल्याला तुडुंब भरलेलं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.